कॅनल फोडणाऱ्यावर, कॅनल फोडणाऱ्यावर, कॅनल फोडणाऱ्यावर.
सांगोला तालुक्यातील टेंभू योजनेचा कालवा जुनोनी येथील काही लोकांनी फोडून पुढील गावाला जाणारे शेती पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर केलाय. या निषेधार्थ सांगोला तालुक्यातील दहा गावांच्या वतीनं टेंभू कॅनल फोडणाऱ्यांवर पोलीस स्टेशनमार्फत कारवाई व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आलं व त्यांच्या वतीनं पोलिसात तक्रार दाखल केली व संबंधित ज्यांनी टेंभूचा कालवा फोडला आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी उपअभियंता टेंभू सिंचन व्यवस्थापन उपविभाग तासगाव येथील सुशील कुमार गायकवाड हे म्हणाले की संबंधित ज्यांनी हा कालवा फोडला आहे त्या संबंधितांवर कठोर कारवाई आम्ही आमच्या प्रशासनाच्या वतीनं करणार आहोत. त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ही तक्रार दाखल करत आहोत.
टेंभू विभाग उपसा सिंचन व्यवस्थापन उपविभाग तासगाव अंतर्गत आपल्या सांगोला तालुक्यातील टेंभूचे उन्हाळी आवर्तन चालू आहे. सध्या आवर्तन हे टेल टू हेड करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याकरता आपण सदर टेंभू योजनेचे उपसाकडून पाणी टेल भागात नेलेले असताना वरील भागातील जुनोनी गावातील बारा सातशे येथील गेट ओपन करून जुनोनी तलावात पाणी सोडण्यात आलेले होते. प्रथम आपण त्यांना नोटीसही दिलेली व गावाला पाणी देण्याची शाश्वती देण्याबाबत त्यांना त्या गावात आपण पत्रही देण्यात आलेले आहे. तुमचे पंधरा दिवसांनी नियोजन करण्यात आलेले आहे. तथापि सध्या स्थिती आपलं पाणी हे जे आहे ते टेल भागात पूर्ण क्षमतेने पुढे जावे, जेणेकरून खालील भागातील शेतकरी पाण्यापासून वंचित राहून राहणार नाही, याबाबत खबरदारी घेण्यात आलेली आहे. तरी तथापि माननीय त्या भागातील जे काही ग्रामस्थ आहेत जुनोनी गावातील, त्यांच्याबाबत आम्ही तक्रार एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे.
आता कोणी फोडलंय ते?
त्या भागातील आज रोजी बारा वाजता ते गेट ओपन करून पाणी सोडण्यात आलेले व त्या ठिकाणचे जे काही आमचे बीटधारक होते यांना त्या ठिकाणी कारवा निरीक्षक जाधव साहेब यांना त्या ठिकाणी त्यांना <clears throat> थांबवण्याबाबत त्यांनी त्या शेतकऱ्यांना संबंधित गावातील लोकांना समजावून सांगत होते, खालीच्या भागात पाणी चालू आहे, आपणास पाणी देण्यात येणार आहे, आपण एक आठ ते दहा दिवस थांबावे. तथापि यांची बाबत त्यांनी कोणतीही हे न ऐकता सदर भागातील गेट ओपन करून पाणी घेतलेलं आहे अनधिकृतरित्या. याबाबतची आम्ही तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात येत आहे.
चे आवर्तन उन्हाळी आवर्तन सुरू आहे आणि टेंभूचं आवर्तन सुरू असताना अ, पाठीमागे जुनोनी तलावामध्ये तेथील ग्रामस्थांनी कायमच टेल टू हेड आवर्तन असताना अधिकाऱ्यांना धाब्यावरती बसून अधिकाऱ्याचे कुठलेही म्हणणं न ऐकून घेता ते असे हुकुमगिरीने ते कॅनोल फोडून पाणी प्रत्येक आवर्तनाला घेतायत. प्रत्येक वेळी अधिकाऱ्यांनी समज दिलेली आहे. संबंधित ज्या तिथून पुढची गावं काय असतील, म्हणजे राजुरी असेल, हातीद असेल, मानेगाव असेल, वाटंबर असेल, अकोला असेल, कारंडेवाडी असेल, हनुमंतगाव असेल, इतर गावातूनही लोक शेतकऱ्यांनी जाऊन तिथं कॅनल तुम्ही फोडू नका, तुम्हालाही पाणी मिळणार आहे, पुढे पाणी टेलला जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला पाणी भेटणारच आहे. परंतु अशी तर लोक संध्याकाळचं जेसीबीनं हे कॅनोल फोडतायत आणि समोरची जी पुढची गावं आहेत दहा बारा ते पाण्यापासून वंचित कायमच राहत आहेत. त्यासाठी हे आम्ही ह्या सदर गावातील सर्व दहा बारा गावातील शेतकरी इथे जमा झालेला आहे आणि सदर आमची एकच मान्य आहे इथं साहेबांना की त्या जी कठोर कठोर कारवाई त्या संबंधित जी लोक कॅनोल फोडतायत त्यांच्यावर झाली पाहिजे, नाहीतर आम्ही अन्यथा रास्ता रोको करणार आहे.
आता टेंभू उपसा सिंचन योजनेचं उन्हाळी आवर्तन चालू झालेलं आहे. आता हे जे शेतकरी आहेत ते वाटंबरे, राजुरी, अकोला, बुरंगेवाडी, निजामपूर या गावचे सगळे शेतकरी आहेत. तर ह्या आवर्तनाचा नियम असा आहे की टेल टू हेड हे पाणी अ, दिलं जातं, परंतु जुनेने गावामध्ये नेहमीच आवर्तनाच्या वेळेला पाणी फोडून घेतलं जातं. प्रशासनाचा कुठलाही नियम पाळला जात नाही, तर त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. आता त्यांनी जुनोनी गावात अधिकाऱ्यांना विश्वासात न घेता पाणी फोडून घेतलेलं आहे, तर त्या संबंधित सगळ्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी ही सगळी लोकं आलेली आहेत, अन्यथा आम्ही रस्ता रोकोसारखं आंदोलन उभा करणार आहे.